कागल विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी विजयाचा षटकार मारून डबल हॅट्रिक साधली. सलग सहाव्यांदा विजय मिळवताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार समरजित सिंह घाटगे यांचा 11,581 मतांनी पराभव केला. विकास कामं, वैयक्तिक संपर्क, लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार संजय बाबा घाटगे यांची साथ आणि राजकारणातील 30 ते 35 वर्षांचा अनुभव याच्या जोरावर हसन मुश्रीफ यांनी विजय खेचून आणला. त्यांच्या विजयानंतर मुश्रीफ समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत अतिप्रचंड जल्लोष केला.
कागल विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून हसन मुश्रीफ, महाविकास आघाडीकडून समरजितसिंह घाटगे यांच्यासह 11 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मात्र खरी लढत हसन मुश्रीफ विरुद्ध समरजितसिंह घाटगे यांच्यात झाली. हसन मुश्रीफ यांना माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि उत्तूर जिल्हा मतदारसंघातून उमेश आपटे यांनी पाठिंबा दिला. शिवाय शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक, भाजपचे कार्यकर्ते आणि महायुतीमधील घटक पक्षांचं चांगलं पाठबळ मिळालं. दुसरीकडे समरजितसिंह घाटगे यांना राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उबाठा गट, जनता दलाच्या स्वाती कोरी यांचं पाठबळ होतं. आज सकाळी 7 वाजता नवोदय विद्यालयाच्या इमारतीत मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरीत समरजितसिंह घाटगे यांनी 1130 मताधिक्य घेतलं. दुसऱ्या फेरीपर्यंत घाटगेंची आघाडी कायम राहिली. दुसऱ्या फेरी अखेर समरजितसिंह घाटगे यांची 398 मतांची आघाडी होती. तिसऱ्या फेरीत ही आघाडी कमी करत मंत्री मुश्रीफ यांनी 2095चं मताधिक्य घेतलं. त्यानंतर 4, 5 आणि 6व्या फेरीत मुश्रीफांचं मताधिक्य कमी करण्यास समरजितसिंह घाटगे यांना काही प्रमाणात यश आलं. सहाव्या फेरी अखेर मुश्रीफ यांचं मताधिक्य 1390 इतकं होतं. त्यानंतर मात्र 10व्या फेरीपर्यंत हसन मुश्रीफांचं मताधिक्य वाढत गेलं. 10व्या फेरी अखेर हसन मुश्रीफ यांचं लीड 4947 मतांचं होतं. 11व्या फेरीत पुन्हा समरजितसिंह यांनी हे मताधिक्य 4708 पर्यंत कमी केलं. 12व्या फेरीनंतर पुन्हा मुश्रीफ यांनी आघाडी घेतली. त्यानंतर अखेरच्या 26व्या फेरीपर्यंत मुश्रीफ यांच्या मतांची आघाडी वाढतच गेली. मुश्रीफ यांना टपाली मतांसह एकूण 1,45,269 मतं मिळाली, तर समरजितसिंह घाटगे यांना 1,33,688 मतं मिळाली. नामदार मुश्रीफ यांनी समरजितसिंह घाटगे यांचा 11,581 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत मंत्री मुश्रीफ यांनी सलग सहाव्यांदा विजय मिळवला. या विजयानंतर हसन मुश्रीफ यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत प्रचंड जल्लोष केला. यापूर्वी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी 8 वेळा निवडणूक लढवली होती. त्यातील 6 निवडणुकांमध्ये त्यांना यश प्राप्त झालं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आजवर 7 वेळा निवडणूक लढवली असून सलग 6 वेळा विजय मिळवलाय. 25 वर्षाच्या विधानसभा कारकिर्दीत हसन मुश्रीफ यांनी 19 वर्ष मंत्रिपद भूषवलं आहे.